सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आर्ततेने साद घाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आजकाल प्रत्येक जण अडचणीत आहे. प्रत्येकाकडे अडचणी, अडथळे, संकटे हे आहे. तसेच मुलांचा आजारपण आहे, कुणाची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही तर कुणाला नोकरीमध्ये पाहिजे तसं यश मिळत नाही, तसेच कुणाला संतान प्राप्ती होत नाही तर कुणाच्या घरामध्ये वादविवाद, भांडणतंटे हे चालूच आहे. प्रत्येकालाच वाटते हे कुठेतरी संपावं आणि माझ्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी देखील यावी, घरामध्ये आर्थिक टंचाई देखील जाणवू नये, मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती ही व्हावी अशी प्रत्येकाचीच इच्छा असते, पण ते काही होत नाही. आपण अगदी स्वामी महाराजांसमोर भांडतो देखील, रडतो देखील की माझ्याच आयुष्यामध्ये असे का, मला हे का भेटत नाही किंवा का मिळत नाही असेही आपण म्हणत असतो. तर आपण जी काही सेवा करत असतो त्या सेवेबरोबरच आपण जर काही उपाय केले तर ते उपाय देखील नक्कीच फलदायी ठरत असतात आणि घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी देखील नांदते. तर कोणता उपाय करायचा आहे याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता तुम्हा सर्वांना tarakmantr हा माहीत असेल. आपण सर्वजण रोज सकाळी संध्याकाळी tarakmantr हा म्हणत असतो. tarakmantr शब्दातच त्याचा अर्थ दडलेला आहे. तारक म्हणजे तारून नेणारा, प्रत्येक संकटातून वाचवणारा, कोणत्याही संकटातून दुःखातून तारून नेणारा मंत्र म्हणजेच tarakmantr. हा मंत्र म्हणजे साक्षात स्वामींचे चमत्कारिक बोलच आहेत. आज प्रत्येक व्यक्तीला काही ना काही चिंता आहे, कोणी आजाराने त्रस्त आहे, कोणावर काही संकट आलेलं आहे तर कोणी काळजीत आहे. अशा वेळी ही सर्व संकटे दुःख तारण्यासाठी स्वामींनी हा tarakmantr आपल्याला दिला आहे. स्वामींच्या या तारक मंत्राला इच्छापूर्ती मंत्र किंवा भयमुक्त मंत्र असे देखील म्हणतात. श्री स्वामींच्या तारक मंत्रामध्ये प्रचंड शक्ती आहे. खूप प्रभावी आणि प्रचलित अशा या तारक मंत्राचे नामस्मरण दररोज लाखो भाविक देखील करत असतात. स्वामींचा हा प्रभावी तारक मंत्राचा जप करण्यासाठी कोणतीही ठराविक वेळ नसते. अगदी कधीही कुठेही तुम्ही हा tarakmantr म्हणू शकता. आपण ज्याप्रमाणे स्वामींचे नामस्मरण करतो त्याच पद्धतीने हा tarakmantr देखील तुम्ही म्हणू शकता. आता हा tarakmantr म्हणताना आपल्याला एक उपाय करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. तुम्हाला यासाठी देखील जास्त काहीही मेहनत घ्यायची गरज नाही.
तर आपण अंघोळ झाल्यानंतर आपण जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा देवापुढे एक दीप प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तुपाचा दीप प्रज्वलित करा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा, कोणत्या पण शुद्ध तेलाचा दीप प्रज्वलित केला तरी पण चालेल. स्वामी महाराज ही आपली तोडकी मोडकी सेवा असेल ती सेवा देखील ते अगदी भक्तिभावाने स्वीकारत असतात. त्यामुळे आपल्याकडून सेवा करताना जर काही चूक झाली तरी पण आपण घाबरायचं नाही. तर आता आपण दीप प्रज्वलित केल्यानंतर आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ही पाहिजेच, तेव्हाच आपण ही सेवा करावी. कारण की आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यकच आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती असते तेव्हा आपल्या घरावरती मोठं संकट हे येत नाही. एक लक्षात ठेवा, सेवा केली तर संकटे येणार नाहीत असं देखील नाही, पण जिथे आपला हात जाणार होता तिथे आपलं करंगळीवरती येतं, एवढा सेवेचा फरक आहे. तर आता आपल्याला tarakmantr म्हणायचा आहे. तुम्हाला tarakmantr अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा देखील म्हणू शकता. अगदी मी म्हणेल तुम्ही अकरा वेळा tarakmantr म्हटला तरी पण चालेल. तर आपल्याला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. आता हे ग्लास भरून पाणी घेतल्यानंतर आपल्याला देवापुढे ठेवायचं आहे. या ग्लासावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि आपल्याला tarakmantr म्हणायला सुरुवात करायची आहे. आता हा tarakmantr तुम्ही अकरा वेळा म्हणायचा आहे किंवा तुम्हाला जर जास्त वेळा म्हणणे शक्य असेल तर जास्त वेळा देखील म्हणू शकता. आता हा tarakmantr म्हणून झाल्यानंतर आपण स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. स्वामी महाराजांना तुमच्या अडचणी अडथळे सर्व काही सांगायचं आहे. पण एक लक्षात ठेवा की भरपूर वेळा आपण हट्ट करत असतो की मला ही गोष्ट पाहिजे किंवा त्यासाठी तुम्ही गुरुवारचे व्रत देखील करतात, swamicharitrasaramrut पठण देखील करतात. पण एक नेहमी लक्षात ठेवा की स्वामी महाराज हे आपल्यासाठी जे योग्य आहे तेच आपल्याला देत असतात. जसे की एका आईकडे मुलाने कितीही हट्ट केला तरी पण ती आई आपल्या मुलासाठी जे योग्य आहे तेच देत असते. तसेच आपलं स्वामी माऊलींचं देखील आहे. आपल्यासाठी जे योग्य आहे तेच स्वामी माऊली आपल्याला देतात. आपण एखाद्या गोष्टीसाठी हट्ट करत असतो पण ती गोष्ट पुढे जाऊन आपल्यासाठी जर चांगली नाही तर ते स्वामी माऊली आपल्याला देणार नाही. आणि एखादी गोष्ट जर तुम्हाला तुम्ही मागताय त्यापेक्षाही जास्त काही द्यायचं असेल त्यामुळे ती गोष्ट मिळण्यासाठी आपल्याला वेळ लागत असेल. त्यामुळे आपण चिंता करायचं, काळजी करायचं काहीही एक काम नाही. फक्त तुम्ही tarakmantr म्हणा, बघा सर्व काही व्यवस्थित होईल. आता आपण जो ग्लास भरून पाणी घेतलेलं होतं तर हे ग्लासमधलं पाणी आपण घरामधील सर्वांनी प्यायचं आहे. अगदी आपलं लहान बाळ असेल, पती असेल, सर्वांना हे पाणी प्यायला द्यायचं आहे. घरामधील जेवढे सदस्य असतील तेवढ्यांना तुम्ही हे पाणी प्यायला द्यायचं आहे की ज्यामुळे सर्वांमध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार हा नक्कीच होईल. आणि नंतर हे जे काही उरलेलं पाणी आहे तर ते आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. घरामध्ये म्हणजेच किचनमध्ये, बेडरूममध्ये आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे. कोपऱ्यांमध्ये थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे.
की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा असेल तर ती नकारात्मक ऊर्जा दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. पण जेव्हा आपण घरामध्ये पाणी शिंपडत असतो तेव्हा आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. स्वामी महाराज हे आपल्याला कधीही काहीही कमी पडू देणार नाही. तुम्ही फक्त नामस्मरण करा. नामस्मरणाला देखील खूप महत्त्व आहे किंवा तुम्ही tarakmantr देखील म्हणू शकता. आता जर तुम्हाला स्वामी महाराजांपुढे बसून tarakmantr म्हणणे शक्य नाही तर तुम्ही तुम्ही जे काही काम करत असाल, मग ऑफिसमध्ये काही काम करत असाल तर तुम्ही तिथे बसून देखील थोड्या वेळ तुम्ही tarakmantr हा म्हणू शकता किंवा बसने प्रवास करत असाल किंवा घरामध्ये दुसरं काही काम करत असाल, अगदी स्वयंपाक करत असाल तेव्हा देखील तुम्ही tarakmantr म्हटला तरी पण चालेल. आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती स्वामी महाराज ही नक्कीच पूर्ण करतील. स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राचा जप केल्याने अशक्य कामेही शक्य होतात असेही मानले जाते. स्वामी समर्थ तारक मंत्रामध्ये इतकी शक्ती असते की जो व्यक्ती या मंत्राचा जप करतो तो नकारात्मक ऊर्जेपासून दूर जाऊन सकारात्मक विचार करू लागतो. तारक मंत्राचे वाचन केल्यामुळे घरात सुखशांती नांदते. हा मंत्र मनुष्याला सर्व प्रकारच्या चिंतांपासून मुक्त करतो आणि मानवी मनाचे ओझे देखील हलके करत असतो. आपण हा मंत्र फक्त भक्तिभावाने आणि श्रद्धेने जर जप केला तर आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात. तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या असेल, कोणतीही समस्या सुटत नसेल, तुम्हाला कोणतेही कार्य सहजपणे पूर्ण करायचे असेल किंवा तुम्हाला जीवनात यश मिळवायचे असेल तर स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचा जप तुम्ही आवर्जून करावा. घरामध्ये जर कोणी आजारी असेल, मग लहान बाळ असेल किंवा कोणीही आजारी असो तर त्या व्यक्तीला तुम्ही हे तारक मंत्राचं तीर्थ प्यायला द्यायचंच आहे की ज्यामुळे त्याचा आजारपण हे नक्की आणि नक्कीच दूर होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.